ओम श्री गुरवे नमः. गुरुक्षेत्राला प्रणाम, गुरुदेवांना प्रणाम आणि हा सत्संग ऐकण्यासाठी जमलेल्या सगळ्यांनाही नमस्कार, स्वागत. आज गीता जयंती आहे आणि गीता जयंतीच्या निमित्ताने आपण सांख्ययोगातला पहिला ज्ञानावरचा जो श्लोक आहे त्या श्लोकाचा अभ्यास करायचा प्रयत्न करूया. पहिला अध्याय विषाद योगाचा आहे, जिथे दुःखाने घेरलंय अर्जुनाला आणि तो युद्ध करण्याची इच्छा अजिबात करत नाही आहे. हेच युद्ध आपल्याही साधकांच्या आयुष्यामध्ये येतं. हे युद्ध असतं दुःख, कष्ट, पीडा, संकट, त्यातून मध्येच थोडंसं कुठेतरी दिसणारं वाट्याला येणारं सुख, नाती, अनेक प्रश्न पडतात, अनेक अडचणी येतात. हे आयुष्याचं एक युद्धच असतं. त्यामुळं ह्या दुःखांनी आहत होऊन जसा विषाद अर्जुनाला झाला तसा ज्ञानमार्गासाठी योग्य तयार झालेले जे शिष्य आहेत त्यांना हा विषाद होतो. मग सगळे प्रश्न उभे राहतात, हे असं का, मी कोण, मी कशासाठी आहे? ह्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी खरी जी सुरुवात झाली आहे ज्ञान देण्यासाठी, ती गीतेमध्ये 11व्या अध्यायापासून, दुसऱ्या अध्यायात सांख्ययोगापासून झाली आहे. तर आपण थोडंसं चिंतन करायचा प्रयत्न करूया. 11वा श्लोक आहे, श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. श्री भगवानुवाच, श्री भगवान म्हणाले, अशोच्यान जे शोक करण्यासाठी योग्य नाही, अनुशोचः तू त्याचाच शोक करत आहेस, त्वं प्रज्ञावादान तू पांडित्यपूर्ण सगळी गोष्टी म्हणजे तुला समजदारीची जाण आहे, तुला समजतं काय योग्य आहे काय अयोग्य आहे, आणि ते पांडित्याने बोलण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या तू करतोसच. च भाषसे तसंही बोलतोसही तू, नुसतं तू समजदार आहेस अशी गोष्ट नाही, तू तसा बोलतोसही. गत असून अगत असून म्हणजे मेलेल्या, मुकलेल्या, गेलेल्या, काय प्राण गेलेल्या, आणि अगत न गेलेल्या, काय असून प्राण न गेलेल्या सुद्धा लोकांसाठी न अनुशोचंती शोक कधीही करत नाहीत. कोण? पंडिताः, ज्ञानी लोक. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भगवंत आपल्या सगळ्यांना अर्जुनाच्या निमित्ताने सांगतायत, तू पंडिताप्रमाणे एखादा पांडित्य जसा पांडित्यपूर्ण वाक्य बोलतो तसा तू बोलतोयस, ती समजदारी तुझ्यामध्ये आहे, पण पंडितासारखा तू वागत नाहीस. पंडित कसे वागतात ते ह्या श्लोकामध्ये आता भगवंत सांगायला सुरुवात करतायत. पंडित ज्याचा शोक करण्याची गरज नाही त्याचा ते कधीही शोक करत नाहीत. जे विनाशी आहे, जे मरण नश्वर आहे त्या गोष्टींचा, जे असत आहे त्या गोष्टींचा जे पंडित आहेत म्हणजे जे ज्ञानी आहेत ते कधी शोक करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं एक ना एक दिवस ही वस्तू नष्ट होणार आहे, नाश पावणार आहे. पण तू काय करतोयस? तू पंडिताची नुसती भाषा बोलतोयस, पण तू मात्र ज्याचा शोक करण्याची गरज नाही अशा ठिकाणी तू शोक करतोयस. हे भगवंत अर्जुनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना समजावून द्यायचा प्रयत्न करतायत की जिथे शोक करण्याची, दुःख करण्याची गरज नाही त्या गोष्टींचा शोक एक सामान्य साधक करतोय. मग आता तो कशासाठी केला जातो आहे तो शोक, त्याबद्दल सगळा विस्तार पुढच्या श्लोकांमध्ये भगवंत हळूहळू उलगडून सांगतायत की हा शोक अर्जुन का करतो? त्याला शरीर किंवा जे देहधारी आहेत तेच सत्य वाटतात, तेच खरं आहे, जे दिसतंय तेच खरं आहे. पण जे देहधारी जो आत्मा आहे त्याबद्दल साधक विचारच नाही करू शकत आहेत. मग आता ते सांगण्यासाठी भगवंत पुढचा श्लोक सांगतायत. न त्वेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. आता अन्वय आपण बघू ह्या श्लोकाचा. न म्हणजे कधीही नाही, तू म्हणजे परंतु, एव अहम निश्चितपणे मी, जातू म्हणजे कोणताही काळ, न आसम अस्तित्व नाही, न त्वम आणि तुझंही नाही, न इमे जनाधिपः आणि ह्या राजे लोकांचंही नाही. काय? असा कोणताही काळ नाही, जातू असा कोणताही काळ नाही जेव्हा तू, मी आणि हे राजे, अर्जुनाच्या समोर सगळे त्याचे आप्तेष्ट आहेत ना, समोरच्या पक्षात, विरुद्ध पक्षामध्ये, कौरवांच्या पक्षात ते सगळे राजे आहेत, त्याचे ज्येष्ठ आहेत, त्याचे गुरुजन आहेत, तर हे सगळे अस्तित्वात नाहीत असा कोणताही काळ नव्हता. कारण जे सत आहे, जे चेतन आहे, ते ह्या देहाच्या माध्यमातून अनुभव घेण्यासाठी जन्माला आल्याचा आभास होतोय, पण ते नेहमी आहेच ना.
त्यामुळं असा कोणताही काळ नाही की तू, मी आणि हे राजे कधीही अस्तित्वात नव्हते असा काळ नाही आणि पुढे भविष्यातही ते अस्तित्वात असणार नाहीत असा काळ भविष्यातही होणार नाही. कारण ज्ञानमार्गामध्ये गुरुजींनी आपल्याला सांगितलंच आहे, काळ हा सापेक्ष आहे. काळाची संकल्पना व्यावहारिक सत्तेमध्ये सगळे व्यवहार करण्यासाठी केली गेली आहे, पण अस्तित्व हे काळाच्या पलीकडे आहे, काळातीत आहे. काळ हा अस्तित्वाच्या आतमध्ये आहे आणि ह्या अस्तित्वातले बुडबुडे म्हणजे कोण? हे सगळे जीव आहेत. तू, मी, हे राजे, हे सगळे ह्या अस्तित्वात एक अंश मात्र उत्पन्न झालेत आणि हे बुडबुडे नश्वर होऊन जाणार आहेत. असं हे सगळं दृश्य जग आहे जे आपल्या नजरेला येत आहे. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. सगळे परमच आहेत, पर ह्या तत्वातनच उत्पन्न झालेले आहेत. पर हे तत्व जसं सत आहे, नित्य आहे, अविनाशी आहे, तसेच हे सगळे जीव, हे सगळे राजे, तू आणि मी, हे तत्व जसं आहे, तत्व म्हणजेच मी, आणि जे तत्व नाही ते सगळं व्यक्त होऊन दिसतंय, आपल्या नजरेसमोर आहे, आपल्या अनुभवामध्ये येतंय. आपली जी काही वेगवेगळी कर्म जीव म्हणून आपण जन्माला आल्यावर जी घडली, त्या आपल्या कर्मानुसार, त्या कर्मांच्या फळांच्या प्रमाणे ती ती योनी किंवा तो तो त्या त्या कुटुंबामध्ये त्या जीवाला जन्म मिळतो. का मिळतो? ते सगळे कर्माचे हिशोब शून्यावर आणण्यासाठी किंवा त्या फळांना भोगून संपवण्यासाठी किंवा उपभोगून संपवण्यासाठी जन्म मिळतो. का मिळतो? कारण ते कर्म घडलं. कर्म कसं घडलं? मी देह आहे ह्या भावनेतून कर्म घडलं. मग त्या देहाच्या माध्यमातून त्या कर्माच्या फळांचा उपभोग घेण्यासाठी जन्म होतो. पण जन्म घेण्याच्या आधी जे तत्व आहे ते आहेच आणि मृत्यू पावल्यानंतर सुद्धा ते असणारच आहे. ते तत्व हे काळाच्या अधीन नाही, काळ ह्या तत्वाच्या अधीन आहे. ही खूप गहन गोष्ट भगवंत सांगतायत. त्यामुळं मृत्यू हा ठरलेला आहे. एक ना एक दिवस आपल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना, मित्र, सगळे सोयरे, सगळ्यांना मृत्यूला सामोरं हे जायचंच आहे. मग शोक कशासाठी?
तो तू करू नकोस. हे नश्वर आहे ना जग, ह्या सगळ्या नश्वर जगाला तू सत्य मानतोयस, त्यामध्ये सत्यभाव केल्यामुळं तुला दुःख होतंय. हे सगळं असत आहे, हे सगळं खोटं आहे, हे सगळं नश्वर आहे, हे तू जाण आणि ज्याचा शोक करण्याची ती गोष्टच नाही त्याबद्दल तू शोक करू नकोस. एक प्रेमळ समजावणीचा सूर हे भगवंत आपल्याला समजावून सांगतायत. मग आता हा शोक का करायचा नाहीये ते पुढच्या श्लोकामध्ये भगवंत सांगतायत. देहिनो अस्मिन अन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तिर धीरस्तत्र न मुह्यति. अन्वय पाहू. देहिनः अस्मिन यथा देहधारी आत्म्याला ह्या देहामध्ये यथा ज्याप्रमाणे देहे म्हणजे शरीरामध्ये काय काय अनुभवावं लागतं, कौमारम यौवनम जरा म्हणजे कुमारावस्था, बालपण, यौवनम तारुण्य आणि जरा जरावस्था म्हणजे वार्धक्य किंवा म्हातारपण, तथा म्हणजे त्याचप्रमाणे देह अंतर शरीराचं देह पडल्यावर दुसरा देह घ्यावा लागतो, देहांतर घडतं, प्राप्ती देहांतर प्राप्ती धीरः तत्र न मुह्यती. त्यामुळं जे धीर मनुष्य आहेत ते ह्या देहांतराच्या ठिकाणी कधीही देहाच्या ठिकाणी कधीही मोहित होत नाहीत. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा ह्या देहामध्ये लहानपणापासून ते मरेपर्यंत ज्या वेगवेगळ्या अवस्था ह्या देहाला अनुभवाव्या लागतात, बाल्य, तारुण्य, म्हातारपण, जरा, ह्या सगळ्या अवस्थातून ह्या आत्म्याला अनुभव घेत घेत त्याचा हा जन्म पुढे जात असतो. त्याचप्रमाणे मृत्यू झाल्यानंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. जर त्याचा ह्या जन्माला येण्याचा उद्देश पूर्ण झाला नाही, मीच तो सत चित आनंद आहे, मीच शाश्वत सुख आहे, मीच ती परमशांती आहे, हे जर त्या जीवाला ह्या जन्मामध्ये समजलं नाही, जर त्याला ज्ञान पूर्णतः झालं नाही, तर ते लक्ष गाठेपर्यंत त्या जीवाचा प्रवास पुढे सुरूच राहतो आणि मग मृत्यू झाल्यावर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. त्याला देहांतर, दोन देहांच्या मधलं अंतर, मृत्यूनंतरचं जो काळ आहे ते देहांतर आणि दोन जन्मांच्या मधलं जे अंतर आहे ते जन्मांतर. ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी ह्याबद्दल भरपूर विस्ताराने लिहिलंय, पण आज आपण थोडक्यात हा जो ज्ञानाची गंगा जिथून ते गोमुख जिथून सुरू झालं त्या गोमुखाला जाऊन आपण मोठ्या श्रद्धेने एक नमन, एक वंदन करायचा प्रयत्न करतोय आज गीता जयंतीच्या निमित्ताने. ज्ञानाला सुरुवात कधी होते? जेव्हा आयुष्यामध्ये काहीतरी दुःख येतं. असा कुठलाही जीव नाही की त्याच्या आयुष्यात कायम सुख, सुख आणि सुखच आहे. जर कुणी असं म्हणत असेल तर ते तो खोटं बोलतोय. कारण जीवन म्हणजे एक स्पंदन आहे. स्पंदन म्हणजे एक खालची आणि एक वरची अशी डिफ्लेक्शन आहे, जे वर जातं आणि खाली जातं. मधली जी समांतर रेषा आहे, जी समेवर आहे, त्या रेषेपासून कधी वर कधी खाली, खाली ही दुःखाची, अधोगतीची, अपयशाची, पापाची, कुकर्माची किंवा वाईट भोगण्याची एक डिफ्लेक्शन आहे आणि वरची ही चांगली, उत्तम, पुण्याची, छान छान उपभोग घेण्याची, सुखाची डिफ्लेक्शन आहे. वरती गेल्यावर मनुष्य आपल्या आपण खाली येतोच, खाली आलेला पुन्हा वर जातोच. त्यामुळं प्रत्येक जीवाला वेगवेगळ्या प्रकारचं सुख आणि दुःख हे अनुभवावं लागतंच. जे प्रकृतीजन्य आहे ते असं कुणी दिखाव्यासाठी मला कोणतं दुःखच नाही, तो खोटं बोलतोय. पण त्या दुःखाने आपल्याला काय शिकवलं किंवा त्या दुःखातून आपण काय शिकतोय हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या 13व्या श्लोकात भगवंत सांगायचा प्रयत्न करतायत की हा देह वेगवेगळ्या अवस्थांमधनं स्थित्यंतर करतोय, बदलतंय ना, सगळं जग बदलतंय, माझा हा देह बदलतोय, पण मी तसाच आहे. मी ह्या जन्मात तसाच होतो, आधीच्याही जन्मात तसाच आहे. माझ्या आजूबाजूचं जग ते बदलतंय, ते गतिमान आहे. मी गतीमध्ये नाहीये, मी स्थिर आहे, नित्य आहे, अविनाशी आहे. हे पाहायचा प्रयत्न करण्याची सुरुवात ह्या श्लोकांपासून भगवंतांनी सांख्ययोगात केली. त्यानिमित्ताने आज आपण हे 2-3 श्लोक अध्ययनासाठी थोडक्यात पाहिले. त्या ह्या निमित्ताने म्हणजे जिथून आपल्या ह्या अध्ययनाची सुरुवात झाली, ही ज्ञानाची गंगा हे गोमुख आज आपण त्या निमित्ताने भगवंताच्या चरणी एक नतमस्तक व्हायचा प्रयत्न छोटासा आजच्या ह्या गीता जयंतीच्या निमित्ताने केला. तुम्हा सगळ्यांना गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शुभ दिवस.